दृष्टी अधू झाली म्हणून अनुभव कधीच धोका देत नाही. जीवनात हार कधीच मानू नका, कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कोणालाच विचारले नाही की समुद्र किती दूर आहे. एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही. म्हणूनच जीवनात कुणाला छोटं समजू नका, कारण ते जे करू शकतात कदाचित ते तुम्ही पण करू शकत नाही. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते, जी काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून तर काहींच्या अंतर्मनातून स्मित हास्यातून व्यक्त होते. माणसाने श्रीमंतीचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नये. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधे आयुष्य जगत असतात. जेव्हा सोन्यासारखं पीक दारात उगवतं तेव्हा शेतकऱ्याला त्याचं छोटंसं घर पण बंगल्यासारखं वाटायला लागतं. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. आनंद हा आपल्याजवळ काय आहे यात नसून आपण काय देऊ शकतो यात असतो. तुमची जेव्हा उभा राहण्याची इच्छा असते तेव्हा परिस्थिती कधीही कारण बनत नाही. जे साधं सोपं असतं तेच छान असतं, मग ते जगणं असो की वागणं. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगला परतावा देते. आयुष्याची गणितं खरं तर बोटावर सोडण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी आणि क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. आठवणी खरंच चांदण्यासारख्या असतात, कोणती कधी लुकलुकेल सांगता येत नाही. शांत बसून आपले कार्य पूर्ण करणाऱ्या माणसातच संपूर्ण विश्व बदलण्याची ताकद असते. नेहमी आवडणारीच कामं वाटणीला येतात असं नाही, काही काम कर्तव्य म्हणून करायचे असतात. संपूर्ण पृथ्वी तलावर मानव एकमेव असा प्राणी आहे की ज्याचे विष त्याच्या शब्दामध्ये आहे. प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेले वचन नसून स्वतःला घातलेला एक स्थिर नियम आहे. मळलेली प्रत्येक नोट ही जरी दिसायला खराब असली तरीही तिची किंमत बाजारात असलेल्या नवीन नोटे इतकीच असते. म्हणूनच माणसानेही आपल्या मळकेपणावर कमीपणा घेऊ नये. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायच्या भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य.
विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारांवर अवलंबून असते. जमिनीवर वाचलेल्या पुस्तकात आभाळाकडे नेण्याची क्षमता असते. संकट टाळून पुढे जाण्यापेक्षा संकट भेदून पुढे गेलं की आत्मविश्वासाने छाती ठोकून जगता येतं. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी संयम असणे हीच खरी जीवनातली अवघड परीक्षा आहे. कष्टाच्या वाटेवर चालत असणाऱ्यांना पर्यायी मार्ग शोधावा लागत नाही. देवाने ठेवलेलं संतुलन पण किती विचित्र आहे. शंभर किलो धान्याचे पोते जो उचलू शकतो तो खरेदी करू शकत नाही आणि जो खरेदी करू शकतो तो उचलू शकत नाही.